भोसरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचं भगवं वादळ निर्माण झालेलं असताना ऐतिहासिक गाव जत्रा मैदानावर नुकतीच महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली. या सभेकरता दस्तूर खुद्द शरद पवार यांना निमंत्रित करण्यात आलं. मात्र सभेला गर्दी जमवण्यासाठी अर्थकारण झालं आणि पेड गर्दीच्या जोरावर निवडणूक जिंकता येणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचा मॉरल खचलाय. हा व्हिडिओ पहा. व्हिडिओत दिसणारे हे नागरिक कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. कष्टकरी, रोजंदारीने काम करणारे मजूर अड्ड्यावरील लोक आहेत. काही लोक झोपडपट्टीतून पैशाचं आमिष देऊन आणल्याचं स्पष्ट दिसतंय. याबाबत Mahaenews च्या हाती काही बाईट्स देखील लागलेत, मात्र आम्ही ते दाखवणार नाही, कारण 400 ते 700 रुपये घेऊन सभेला 4 तास उन्हात आणि उपाशीपोटी रात्री 10 वाजेपर्यंत बसावे लागते, ही त्यांची मजबुरी आहे. त्यांचे बाईट्स दाखवणे एक प्रकारे त्यांची मानहानी आहे आणि हे पत्रकारितेच्या मूल्यांमध्ये बसत नाही. महाविकास आघाडीची सभा आणि त्यात प्रमुख वक्ते शरद पवार म्हणजे भोसरीतील वातावरण फिरणार असा दावा काही दिवसांपासून केला जात होता. शरद पवार महायुतीच्या उमेदवारांवर पवार स्टाईल वार करणार अशीच चर्चा होती, मात्र तसे झाले नाही. सभा विक्रमी करण्यासाठी पेड गर्दी झाली याची चर्चा राजकीय पटलावर सुरू झाली. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांचाही मॉरल खचलाय असेही निरीक्षण राजकीय जाणकार नोंदवतात. धन्यवाद.